राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना भाजपमध्ये प्रवेश देण्यावरून सुळेंनी मुख्यमंत्र्यांना हे पत्र लिहिलंय. ड्रग्ज प्रकरणातील आरोपींवर कारवाई करण्याची मागणी सुप्रिया सुळेंनी या पत्रातून मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. पाहूया.
तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपीचा भाजपात प्रवेश. संबंधितावर तत्काळ कारवाई करावी. खासदार सुप्रिया सुळेंचं मुख्यमंत्र्यांना पत्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यात सत्ताधारी भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या मोठी आहे. अशातच तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जामिनावर बाहेर असलेला आरोपी आणि माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर यांनीही भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या नेतृत्वात संतोष परमेश्वरने त्याच्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केलाय. याच संदर्भात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी या संदर्भात कारवाई करावी अशी मागणी या पत्रातून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तुळजापूर शहरातील काही जणांना काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देण्यात आला. यामध्ये शहरातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील आरोपींचा देखील समावेश आहे अशी बातमी वाचनात आली. विशेष म्हणजे हे प्रवेश भाजपच्या पक्ष कार्यालयात आणि जबाबदार नेत्यांच्या उपस्थितीत झाले याचे सखेद आश्चर्य वाटले. यासोबतच ड्रग्ज तस्करीला राजाश्रय मिळतोय हे पाहून तितकी चिंता देखील वाटली. तुळजापूरमधील या प्रकाराकडे आपण गांभीर्यानं लक्ष घालून संबंधितांविरुद्ध योग्य ती कारवाई कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. ड्रग्ज तस्करीला या महाराष्ट्रात राजाश्रय दिला जाणार नाही अशा प्रकारचा सकारात्मक संदेश समाजात जाण्यासाठी आणि ड्रग्ज विरोधी मोहिमेला बळकटी मिळावी यासाठी हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. याची आपण योग्य ती दखल अवश्य घ्याल अशी अपेक्षा आहे असं पत्रामध्ये सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. सुप्रिया सुळेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिल्यानंतर भाजपचे माध्यम प्रमुख Navnath Ban यांनी सुप्रिया सुळे यांना प्रत्युत्तर दिलंय. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील संबंधित व्यक्ती राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होता, तो तुमच्याकडे होता तेव्हा योग्य वाटत होता का, एवढंच सुप्रिया सुळे यांनी सांगावं असा सवाल Navnath Ban यांनी उपस्थित केलाय.
हा जो कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीमध्ये ज्यांनी प्रवेश केलाय, ज्याच्यावर तुम्ही आरोप करतायत, काल परवापर्यंत हा कार्यकर्ता आदरणीय शरद पवार साहेब यांच्या पक्षामध्ये होता, आदरणीय सुप्रियाताई यांच्या पक्षामध्ये होता. जोपर्यंत तो तुमच्या पक्षामध्ये कार्यकर्ता होता तोपर्यंत तुम्हाला योग्य वाटत होता का? आणि हा या कार्यकर्त्यांनी लगेच भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला की लगेच सुप्रियाताई सुळे यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहिण्यासाठी सुरुवात केली.
सर्व प्रकारच्या गुन्हेगारांना, गुंडांना भाजपमध्ये प्रवेश दिला जातोय, भाजप त्यांच्याकडून हप्ते घेते का असा सवाल करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवर निशाणा साधलाय. तर गुंडांना पवित्र करण्यासाठी भाजपनं मोठं मशीन आणल्याचं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी भाजपवर टीकास्त्र डागलंय.
गुंडागर्दी करणाऱ्यांना राजआश्रय मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षात दिला जातो, अशा मागच्या अनेक प्रकरणाच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. त्यामुळे जे गुंड प्रवृत्तीचे आहेत, जे ड्रग्जमध्ये अडकलेले आहेत, जे वरली मटक्यात अडकलेले आहेत, जे कुठे लँड सेलिंगच्या कामाच्या व्यवसायात अडकलेले आहेत, असे सर्व लोकांना भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून राजाश्रय दिला जातो आणि तो सर्रासपणे दिला जातो आणि त्यांच्याकडून भारतीय जनता पक्ष हप्ते घेते का, हाच एक प्रश्न या सर्व चर्चेच्या अनुषंगाने निर्माण होतो.
ड्रग्सवाले आहेत, माफिया आहेत, बुक्की आहेत, यांच्यासाठी नवीन मशीन आणलेली आहे त्यांनी आणि त्या मशीनमध्ये ते घालतायत. जो ड्रग्स अधिक ड्रग्स विकणारा असेल, ड्रग्स पोचवणारा असेल, ड्रगलर असेल, माफिया असेल, गुंड असेल, सर्वात मोठा गुंड आहे, त्याच्यासाठी सगळी मोठी मशीन, 3 प्रकारच्या मशीन ठेवल्या आहेत भाजपने. त्याच्यात घालतात, बाहेर काढतात आणि त्यांच्यासाठी शुद्ध करून घेतात. आता काय जनाची नाही मनाची नसेल तर त्यावर बोलण्यात काय अर्थ आहे?
भाजपमध्ये गुंडापुंडांना बिनदिक्कत प्रवेश दिला जात असल्याचा आरोप विरोधक अनेकदा करत असतात. त्यात भाजपमध्ये आल्यावर आम्ही अशा नेत्यांना गुजरातच्या वॉशिंग पावडरने स्वच्छ करत असतो हे रावसाहेब दानवे यांनी केलेलं विधानही मोठ्या चर्चेत आलं होतं. मात्र ड्रग्ज सारख्या प्रकरणातील आरोपीलाच आता थेट भाजपमध्ये प्रवेश दिल्यानं विरोधकांनी भाजपवर टीका केली आहे. तर Supriya Sule यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून कारवाई करण्याची मागणी केली आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर काय कारवाई करतात हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, zee 24 Taas.